नमस्कार प्रिय भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलवर. स्वामी भक्तांनो, सलग तीन दिवस या मंत्राचा श्रवण केल्याने खूप साऱ्या लोकांना या मंत्राचा फायदा झाला आहे. भक्तांनो, मी हे व्यर्थ बोलत नाही आहे. तुम्ही या लहान चमत्कारिक आणि अद्भुत मंत्राचा सलग तीन दिवस जप केल्याने तुमची गरिबी तुमच्या आयुष्यातून पूर्णपणे गायब केल्याशिवाय तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. स्वामी भक्तांनो, हा मंत्र साधा नाही. हा मंत्र एवढा अद्भुत आणि चमत्कारिक मंत्र आहे. या मंत्राला तुम्ही हलक्यात घेऊ नका. जर तुम्हाला आतापर्यंत एकाही मंत्राचा प्रभाव पडला नसेल, तुम्हाला त्याचा प्रचिती मिळाली नसेल, तर आजचा मंत्र तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका. कारण हा मंत्र श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा दिव्य असा अद्भुत मंत्र आहे. या मंत्राचं पूर्ण तुम्हाला जप कानावर पडताच श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या घरामध्ये वास्तव करण्यास येतील आणि तुमच्या आयुष्यातील गरिबी दूर करण्यास त्यांचा एकमात्र हात असेल. भक्तांनो, तुमचे आता कर्जाचे दिवस पूर्णपणे संपणार आहेत. तुमच्या आयुष्यातील जे काही कर्ज झाले आहे, तुमच्या डोक्यावरती जो कर्जाचा डोंगर चढला आहे तो या मंत्राने पूर्णपणे बरा होणार आहे. कारण साक्षात स्वामी समर्थ महाराज तुमच्या घरात वास्तव्यास येणार आहेत. या मंत्राचा पठण केल्यानंतर तुम्हाला त्याची नक्कीच प्रचिती कळणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्ही हा मंत्र अगदी खऱ्या मनाने आठ मिनिटे नक्की ऐकावा. या मंत्रामध्ये एवढी शक्ती आणि दिव्य शक्ती आहे की तुमच्या आयुष्यात कितीही मोठ्या इच्छा असेल त्या इच्छा पूर्ण करण्याची ताकद या मंत्रामध्ये असते. स्वामी भक्तांनो, आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही हा मंत्र नक्की आठ मिनिटे जरूर ऐकावा. कारण या मंत्रामध्ये एवढी जादुई शक्ती आहे. तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकण्याची या मंत्रामध्ये सुद्धा जादू असते. हा मंत्र एवढा पॉवरफुल आहे की त्याची तुम्हाला नक्कीच प्रचिती मिळेल. जी काही तुमची खूप दिवसापासून इच्छा अर्धी आणि अपुरी राहिली आहे त्या सर्व इच्छा पूर्ण करण्याची ताकद या मंत्रामध्ये आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. आता प्रत्येक महिन्याला तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. लाडक्या बहिणीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये आता प्रत्येक महिन्याला पैसे येणार आहेत. तशी ग्वाही आपल्या श्री मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची चिंता करू नका. तुम्हाला त्याचा नक्कीच लाभ मिळणार आहे. कारण साक्षात स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद ज्यांच्या पाठीशी असतो त्या प्रत्येक भक्ताला नक्कीच त्याचा लाभ मिळत असतो. म्हणून तुम्हीही खऱ्या मनाने या मंत्राचा जप नक्की करा. तुम्हालाही तुमच्या खात्यामध्ये जर प्रत्येक महिन्याला एकवीसशे रुपये हे मिळणार असेल आणि कुठल्याही त्याच अडचणी येणार नसतील तर नक्कीच तुम्ही या मंत्राचा जप करावा, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये पैसे येण्यास कुठलीही अडचण श्री स्वामी समर्थ येऊ देणार नाहीत. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर या मंत्राचा लाभ मिळाला नाही तर नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही तुमच्या कमेंटमध्ये नक्कीच टाईप करून पाठवा. श्री स्वामी समर्थ महाराज प्रत्येक भक्तांच्या मदतीला धावून येणारे देव आहेत. त्यामुळं प्रत्येक भक्तांचं कल्याण करणं हाच त्यांचा पूर्ण धर्म असतो, हा त्यांचा ध्यास असतो. त्या भक्तांना सर्व काही इच्छा पुरण्याची ताकद त्या मंत्रामध्ये पाठवत असतात. त्यामुळे प्रिय भक्तांनो, तुम्हीही त्यांचा खऱ्या मनाने जप नक्कीच करा, कारण तुम्ही स्वामी समर्थ महाराजाकडून जी काही अपेक्षा ठेवतात आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्याकडून फक्त एकच अपेक्षा ठेवतात, ते फक्त तुम्ही हा मंत्र आणि हा जप तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा, कारण आता प्रत्येक महिन्याला तुमच्या खात्यामध्ये तर पैसे येतच राहणार आहेत. त्यामुळे तुमच्या डोक्यावरील कर्जाचा डोंगर आता कमी होणार आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. त्यामुळं कुठलीही चिंता न करता तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तुम्ही तुमची इच्छा लिहा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ, नवनवीन मंत्र तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुमच्या आशा अपेक्षा ह्या सगळ्या पूर्ण होतील. चला तर मग प्रिय स्वामी भक्तांना, उशीर न करता आपण या मंत्राला आता सुरुवात करूया. मंत्र पुढील प्रमाणे आहे.
ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धनाचे दाता श्री स्वामी समर्थाय नमः.